नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात पाहू शकता. बघा, आरोग्य विभाग भरतीच्या वेटिंग लिस्ट संदर्भातची महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्ट संदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, आरोग्य विभागाच्या ज्या काही वेटिंग लिस्ट आतापर्यंत लागलेल्या आहेत त्या जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, सातारा जिल्हा आहे, पुणे आहे, सांगली आहे, नंतर धाराशिव आहे, नांदेड आहे, लातूर आहे, पुणे आहे, त्याबरोबर बीड आहे. नंतर पुढे जर आपण पाहिलं तर असे बहुतेक जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांच्या या ठिकाणी वेटिंग लिस्ट लागलेल्या आहेत, नागपूर वगैरे वगैरे. आता बघा, हे जे काही वेटिंग लिस्ट लागलेले आहेत या उमेदवारांना त्या ठिकाणी जॉईनिंग मिळालेली आहे का, त्या उमेदवारांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. किंवा तुम्हाला त्या ठिकाणी बायोमेट्रिकसाठी किंवा समुपदेशनाकरता बोलवलं गेलेलं आहे का, जर तुम्हाला बोलवलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, म्हणजेच इतर विद्यार्थ्यांना देखील त्याचा त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आता राहिलेल्या ज्या काही वेटिंग लिस्ट आहेत त्यामध्ये जर आपण पाहिलं तर कोकण विभागाच्या काही लिस्ट आहेत, मुंबई विभागाच्या आहेत, त्याचबरोबर नाशिक विभागाच्या देखील काही लिस्ट त्या ठिकाणी बाकी आहेत. मग त्या का बाकी आहेत त्याचं कारण म्हणजे असं आहे की मित्रांनो बघा, आचारसंहिता सुरू आहे. हे जे काही विभाग आहेत त्यामध्ये आचारसंहिता सुरू आहेत आणि त्या आचारसंहिता सुरू असल्या कारणास्तव त्या लिस्ट ज्या आहेत वेटिंग लिस्ट त्या लागलेल्या नाही आहेत. आता बघा, त्या ज्या काही लिस्ट आहेत त्या कधी लागतील तर 7 जुलैनंतर त्या देखील लिस्ट या ठिकाणी जाहीर होतील आणि तुम्हाला देखील समुपदेशनाकरता बोलवलं जाईल. ज्या पद्धतीने नुकतंच आलेलं जे काही रिसेंटली आलेलं परिपत्रक होतं त्यामध्ये 22 तारखेपर्यंत म्हणजेच 22 जूनपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती आदेश द्यावेत अशा पद्धतीची माहिती त्या परिपत्रकामध्ये होती. परंतु आरोग्य विभागाचा कारभार जर आपण या ठिकाणी पाहिला तर खूप स्लो त्या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि खूप स्लो कारभार असल्या कारणास्तव अजूनपर्यंत वेटिंग लिस्ट क्लिअर झालेल्या नाही आहे. ठीक आहे, आता ज्या ज्या उमेदवारांना बोलवलेलं असेल त्या त्या उमेदवारांनी कमेंट बॉक्समध्ये येस लिहून पाठवायचे आहे आणि ज्यांना अजूनपर्यंत बोलवलेलं नाही आहे त्यांनी कमेंट्समध्ये नो लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय वाटते, तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये असू शकता का, ज्या काही विभागांच्या अजून लिस्ट बाकी आहेत त्यामध्ये, किंवा कोणत्या पदाचे लिस्ट संदर्भात तुम्हाला काही अपडेट हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन आरोग्य विभागाचे अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.